Hello, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे अहिल्यानगरमध्ये आहे आणि अप्पीचा साखरपुडा आहे आणि अर्जुन आणि सिम्बाची एंट्री नाही होणार असं कसं होईल? अप्पीचा साखरपुडा आहे.
ये
तुम्ही कोणाच्या बाजूने आहात?
अं, अपिमा.
अप्पिमाच्या बाजूने. बरं, आज काय आहे अप्पिमाचं?
साखरपुडा.
साखरपुडा म्हणजे?
एंगेजमेंट.
अच्छा, बरं रोहित, इतका मोठा दिवस आहे तिच्यासाठी, कारण कसं असतं, तू तिचा फर्स्ट को स्टार आहेस आणि तुमची जोडी इतकी गाजली, पण या लव्ह स्टोरीचा तू कितपत भाग होता किंवा तुला कसं कळलं?
आ, खरं सांगू, डे वन पासूनच मला माहित होतं, because मी अमितला आधीपासून ओळखतो. आ, एका ऑडिशनला आम्ही दोघे एकत्र होतो आणि त्यांनी मला उडवलं होतं आणि तो एक फिल्म त्यांनी मिळवली होती. आमची अशी ओळख होती. आणि डे वनला अप्पी आमची कलेक्टरच्या सेटवर अमितबद्दल विषय निघाला, त्याचा फोटो मला दिसला, तो व्हिडिओ कॉलवर शिवानीशी बोलत होता आणि आम्ही पाहिलं. अरे म्हणलं, ह्यांनी ह्यांनी मला एका पिक्चरमधून काढलंय. तर म्हणले, अरे हा माझा बॉयफ्रेंड आहे आणि आम्ही लग्न करणार आहोत. डे वन पासून मी त्यांच्या स्टोरीचा साक्षीदार आहे, म्हणजेच अप्पी आमची कलेक्टरचे साडेतीन वर्ष, तीन वर्ष.
वा वा वा,
सो मी अ, त्या पूर्ण जर्नीचा भाग आहे अगदी.
खूप मस्त. तू अमित दादाला ओळखतोस?
हो.
आवडला तुला अमित? का आवडला रे?
हं?
का आवडला?
मला लाल करतो.
तुझे लाड करतो.
<laughs>
बरं, अप्पिमासाठी काही मेसेज द्यायचा असेल तर काय देशील?
अं, काहीच नाही मेसेज.
बरं, तुम्ही आज ए- एक रियुनियन झालंय असं म्हणायला हरकत नाही एका वेगळ्या ह्याच्यात, पण अहिल्यानगरमध्येच खास मैत्रिणीसाठी आलायस तू, तिला काय मेसेज देशील आणि अमितला काय सांगशील? कारण का साडेतीन वर्ष तू ती- तू तिच्यासोबत होता सेटवर, मोस्ट ऑफ the time तिने तुमच्या दोघांसोबत स्पेंड केलाय. एक त्याला सांगायचं असेल की ही तिची सवय फार वाईट आहे, तर काय सांगशील?
आता मी काय सांगणार, खरं सांगायचं तर अमित अ, उसकी रगरग से वाकिफ आहे, बट स्टील की खूप हार्डवर्किंग आहे मुलगी. आणि पावणे तीन वर्षामध्ये मला फक्त एक गोष्ट जाणवली की ऍक्टिंग हेच तिचं सर्वस्व आहे. म्हणजे मला असं, मी अमितला हेच सांगेन, मी त्याला पण माहितीच असेल, पण मी त्याला मनापासून सांगेन की ती गोष्ट तिच्यासोबत कायम राहू दे. म्हणजे ऍक्टिंगमध्ये तिचा प्राण आहे, तर तू तिचं ते जप, तर ती तुला आयुष्यभर जपेन असं मला तरी वाटतंय.
खूप मस्त. अप्पी मला जर आता एक काहीतरी सांगायचं असेल तर काय सांगशील? पटकन सांग चल.
हं.
म्हणून साखरपुडा लवकर उरक, भूक लागली, जेवायचं.
हा.
नाही, मी आत्ताच अभिमान भेटलेलो आहे.
अशीच छान राहा.
अं, ते तिला नाही, तिला मी तर भेटलो होतो तरी पण अभिमा बोलली, किती दिवसांनी भेटलास मला.
तिला सांगेन की आयुष्यभर खुश राहा, अशीच छान राहा.
अशीच मग मी बोललो, अशीच छान राहा. साखर बोललो गावात मला भूक लागली.
<laughs>
अगदी साखरपुडा लवकर आवरा, आम्हाला भूक लागली. Thank you so much आणि all the very best.
Yes, thank you.
Thank you.
Jai Bajrangbali.
तर दुश्मन गिनली.
<laughs>
Okay, bye.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.